संसदेत तीन दिवसांपासून सुरू असलेलं निलंबन सत्र, अठ्ठावीस विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीची बैठक, त्याच निलंबनावरूनच चर्चा. मात्र इंडिया आघाडीच्या नेतृत्वावरून चौथ्या बैठकीतही निर्णय नाहीच, हे सगळं आपण पाहिलं. मात्र त्या बैठकीत नेमकं काय काय घडलं हेच जाणून घेण्यासाठी आपण जाऊयात आपल्या गेस्ट सेंटरला, जिथे आपल्या सोबत आहेत खासदार Supriya Sule. सुप्रियाताई, एबीपी माझाच्या झिरो आवरमध्ये आपलं स्वागत आहे. आणि खरं तर आपण अनेक वेळा उत्कृष्ट पार्लमेंटेरियनचा अवॉर्ड आपण जिंकलेला आहे, मात्र आज आपलं निलंबन झालंय, काय सांगाल?
पहिली गोष्ट तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेले चोवीस वर्ष त्याचे मेंबर आहेत पार्लमेंटमध्ये, संसदेत, आणि आदरणीय पवारसाहेबांनी काही नियम कायदे पक्षाला लावून दिलेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठलाही खासदाराला वेलमध्ये जाण्याचा परवानगी नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही कधीच वेलमध्ये जात नाही किंवा साधारणपणे ते होर्डिंग्स दाखवणं वगैरे असल्या गोष्टी साधारणपणे आम्ही करत नाही. आणि दुर्दैवाने ज्या पद्धतीने, म्हणजे जी हुकुमशाही या देशात चाललेली आहे, तुम्ही बघताय ज्या पद्धतीने दीडशे खासदारांचं निलंबन झालं आहे, अतिशय दुर्दैवी आहे आणि लोकशाहीला न शोभणार आहे. आणि आमची चूक काय आणि आमची मागणी काय? आमची चूक काय तर सरकारला प्रश्न विचारणे. आणि आमच्या मागण्या काय आहेत? आमची मागणी होती की मागच्या आठवड्यामध्ये जो हल्ला पार्लमेंटमध्ये झाला, ते हल्ला करणारी जी मुलं होती त्यांना पास कोणी दिला होता तर भारतीय जनता पक्षाच्या एका खासदाराने. मग ह्या त्या खासदाराला माहिती होतं का? मग ही मुलं आली कुठून? त्याचं कारण काय? तो टेअर गॅस. आणि हा सुरक्षिततेचा म्हणजे फक्त काय खासदारांची सुरक्षितता नाही, तिथे लोकसभे राज्यसभेची मोठी टीम असते, मीडिया असते, पोलीस यंत्रणा असते, खूप लोकं त्या वास्तूत असतात. आणि तुम्ही देशाला काय सिग्नल देताय? जर पार्लमेंटसारख्या बिल्डिंगमध्ये जिथे देशाचे प्रधानमंत्री असतात, व्हाईस प्रेसिडेंट असतात, स्पीकर असतात, ह्यासारख्या ठिकाणी जर अशी गोष्ट होऊ शकते तर सर्वसामान्य माणसाने जो रस्त्यावर एका विश्वासाच्या नात्याने चालतो त्याच्या कॉन्फिडन्सचं काय होणार? हा पहिला मुद्दा. आम्ही एवढीच विनंती करत होतो की ह्या देशाचे होम मिनिस्टर जे आहेत त्यांनी यावं आणि माननीय अमित शहानी आमच्याकडून आमच्याबरोबर चर्चा करावी, आम्हाला मार्गदर्शन करावं की त्यांना काय माहिती मिळाली आहे आणि संपूर्ण देशाला देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगावं. ते बाहेरही बोललेले आहेत, जर ते बाहेर बोलू शकतात तर पार्लमेंटमध्ये बोलायला काहीच हरकत नव्हती आणि आमचा काही विरोध नव्हता. आमचं म्हणणं आहे जी घटना झाली ही दुर्दैवी झाली, त्याचं राजकारण आम्हाला करायचं नाही, पण ही घटना झाली आहे त्याची चर्चा ही संसदेत झालीच पाहिजे. संसद आहे कशासाठी? ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे आणि हा अधिकार आपल्याला आपल्या संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि त्या चौकटीत आम्ही जे काही म्हणत होतो ते त्या संविधानाच्या चौकटीतच मागत होतो. हा पहिला मुद्दा.
आणि त्याबरोबर अमोल कोल्हे आणि मी आमच्या दोघांच्याही मतदारसंघात आणि ज्या राज्यातून आम्ही निवडून जातो तिथे शेतकऱ्यांचे प्रश्न प्रचंड गंभीर झालेले आहेत. कांदा असेल, मागच्या आठवड्यात तुम्ही इथेनॉलमधली परिस्थिती असेल, दुधाचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांवर आम्हाला चर्चा हवी होती, हीच आमची मागणी होती. आता शेतकऱ्यांना न्याय द्या आणि पार्लमेंटमध्ये जो हल्ला झाला त्याच्यावर चर्चा करण्यासाठी माननीय गृहमंत्र्यांनी यावं आणि सविस्तर आमची ऐकून घ्यायची तयारी होती. आम्ही ऐकण्यासाठीच बसलो होतो तिकडे. तर आम एवढं आपण अपेक्षा जर करणं चुकीचं असेल तर आता ह्याच्यावर काय म्हणजे अजून काही बोलायची गरजच नाही. आणि एवढी मागणी केल्यासाठी दीडशे खासदार निलंबन होतात, हा अन्याय नाही का? आणि अन्याय नाही, त्याच्या पुढे मी जाऊन म्हणेन ही दडपशाही आहे. मी आणीबाणीमध्ये फार लहान होते, आणीबाणीबद्दल मी वाचलेलं आहे. अर्थातच तुम्ही बघताय या देशामध्ये आणीबाणीच झाली आहे आणि इथपर्यंत सीमित नाही आहे. त्यांनी जी बिलं आम्हाला काढल्यानंतर घेतलेली आहेत ती तर आणखीन चिंताजनक आहेत.
सुप्रियाजी, अजून एक मुद्दा आजच्या इंडिया आघाडीच्या बैठकीतला होता, तो म्हणजे असं की आज समन्वयक मिळेल असं वाटलं होतं, मात्र समन्वयक मिळालेला नाहीये. त्यात कुठंतरी मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव ममता बॅनर्जींनी पंतप्रधान पदासाठी पुढं केलं असं कळतंय, हे खरं आहे का?
नाही नाही, इंडियाची आमची सीट शेअरिंगची मीटिंग होती, त्याबद्दल सविस्तर चर्चा ती मगाशी खडके साहेबांनीच स्वतः ब्रीफिंग केलं आहे, त्याच्यामुळे वेगळं मला बोलायची काही गरज वाटत नाही आत्ता. पण इंडिया आघाडीचं काम अतिशय उत्तम पद्धतीने, अतिशय उत्तम सगळ्यांमध्ये आज चर्चा झाली, खूप मनाला समाधान वाटेल अशी चर्चा झाली. पण मला असं वाटतं इंडियाची मीटिंग तर चालूच राहिल्याच पाहिजेत, पण इंडियाची जबाबदारी आज वाढलेली आहे. याचं कारण की तीन विधेयक केंद्र सरकारने आणले, एक गृहमंत्र्यांनी आणले ज्याच्यात सगळ्या पॉवर, म्हणजे उद्या तुम्हाला जर अटक केली तर तुम्हाला नव्वद दिवस बेलही मिळणार नाही, असं एक विधेयक त्यांनी आणलेलं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, कुणाचाही या देशात काश्मीर टू कन्याकुमारी तुमचा फोन टॅप करायचा, तुमचा फोन रेकॉर्ड करायचा अधिकार हा सरकारला आहे. त्यांनी काही कारणं त्याच्यात घातलेली आहेत. आधी फक्त देशामध्ये काही अडचण असेल किंवा टेररिस्ट असेल अशासाठी होतं. आता सरकारला वाटलं की नाही ह्याच्यात काहीतरी गडबड दिसते, तर ह्या देशातल्या कुठल्याही नागरिकाचा फोन ते रेकॉर्ड करू शकतात. हे दुसरं विधेयक. आणि तिसरे विधेयक की जगामध्ये भारताबद्दल कुठलाही लेख आला तर तो जर भारतात छापायचा असेल तर आपल्याला महार केंद्र सरकारची परवानगी घ्यायला लागेल. म्हणजे प्रेसला परवानगी नाही, सामान्य नागरिकांना कधीही कोणी अटक करू शकतं आणि बेल न देता तुम्हाला तो पोलीस अधिकारी आत ठेवू शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा की तुमचे कोणाचेही फोन, कोणाचेही, फक्त आम्ही राजकीय विषय नाही, प्रेक्षकांपैकी जे आज माझा इंटरव्ह्यू बघतायत त्यांचाही प्रत्येकाचा फोन हा केंद्र सरकार कुठलीही परवानगी न घेता रेकॉर्ड करू शकतो.
हे किती चिंताजनक आहे मला सांगा. ही आणीबाणी नाही तर काय? दीडशे खासदारांना तुम्ही काढता, असं विधेयक तीन विधेयक आणता, याचा अर्थ आम्ही काय समजायचं? ही आणीबाणीच आहे. आणि त्याच्यामुळे आणि योगायोगाने आजच इंडियाची बैठक होते, तर मला विचाराल तर हे विधेयक आणि ज्या पद्धतीने दीडशे खासदारांचं निलंबन झालं, मला विचाराल तर इंडियाची जबाबदारी प्रचंड वाढली आहे. ह्या देशामध्ये जर लोकशाही आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर पूर्ण ताकदीने आज इंडियाला प्रचंड काम करून हे लोकांपर्यंत नेऊन, आणि इंडिया किंवा एका व्यक्तीच्या विरोधात नाही आहे, ही या देशाच्या संविधानासाठी ही लढाई पूर्ण ताकदीने लढावी लागणार आहे. कारण का मोकळा श्वास घ्यायचा अधिकार तुम्हाला आणि मला आपल्या संविधानाने दिलेला आहे आणि तो अधिकार आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे आणि तो आम्ही कोणालाही काढून घेऊ देणार नाही. कितीही किंमत मोजावी लागेल तरी मोजू, लढू, पण तुम्हाला मोकळा श्वास कसा घेता येईल ह्याच्यासाठी पूर्ण ताकदीने ह्या महाराष्ट्र आणि देशाच्या मायबाप जनतेच्या स्वातंत्र्यासाठी असंख्य लोकांनी त्यांचं आयुष्य जेलमध्ये केलं किंवा त्यांनी त्यांचा प्राणही दिलाय. हे आम्ही विसरलेलो नाही आहे, सत्तेमधले लोक विसरले आहेत आता.
सुप्रियाजी, आज इंडिया आघाडीची बैठक होती, तुम्ही म्हटलं जागा वाटपाचा प्रश्न होता, मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी होती ती म्हणजे आज ममता बॅनर्जींच्या मताशी राष्ट्रवादी काँग्रेस सहमत आहे की खरगेंच्या? पंतप्रधान पदाचा चेहरा हा आधी दिला पाहिजे निवडणुकीच्या की नंतर? तुमचं तुमची काय भूमिका आहे?
नंतर झालं आणि आधी झालं. आता चार राज्यांची इलेक्शन झाली, तीन राज्यांमध्ये तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं असे लोक मुख्यमंत्री झाले जे तुम्हालाही तुमच्या रिपोर्टर्सलाही आश्चर्य वाटलं. अशा गोष्टी जर राज्यात होऊ शकतात तर देशात का नाही होऊ शकत? त्याच्यात काय माझं म्हणणं आहे की चांगले लोक निवडून आले पाहिजेत, ज्यांनी मायबाप जनतेची सेवा केली पाहिजे, चांगली धोरणं केली पाहिजेत.
हम्म हम्म.
त्याच्यात नेता हाच असा पाहिजे हा आग्रह कशासाठी?
आज मल्लिकार्जुन खरगेंचं नाव समोर आलं. आमची आशा अपेक्षा जे संकेत मिळत होते ते असे असं वाटत होतं की शरद पवार साहेबांचंच नाव खरं तर पुढे येईल, आयदर समन्वयक म्हणून किंवा पंतप्रधान पदासाठी. तुम्हाला तीच अपेक्षा होती का?
मला असं वाटत नाही. आता देशासाठी जीव ओतून काम करायची वेळ आहे. त्याच्यात तुम्ही स्व समन्वयकाचं पद वगैरे ह्याला मला विचाराल तर आता ती वेळ नाही. आम्ही सगळ्यांनी एकत्र येणं, एकत्र काम करणं आणि देशाचं संविधान वाचवणं आणि तुमच्या सगळ्यांचे म्हणजे आज जे प्रेक्षक माझ्याकडे बघतायत त्यांना जे अधिकार आहेत ते टिकवून ठेवायची जबाबदारी आज इंडियावर आहे. त्याच्यामुळे समन्वयक पद ह्याच्यात मला वाटतं कोणीच आम्ही अडकू नये. आम्ही पूर्ण ताकदीने हा देश जो संविधानाच्या पूर्णपणे विरोधी दिशेने आज चाललेला आहे, दीडशे खासदार तुम्ही काढता हो, दीडशे खासदार या देशाच्या मायबाप जनतेचा आवाज म्हणून आम्ही जातो. दीडशे गुणिले पंचवीस लाख लोकांचा एक लोक लोकसभेचा मेंबर म्हणजे पंचवीस लाख मतदार आहेत त्याच्या, तुम्ही हिशोब करा, म्हणजे करोडो लोकांचा आवाज म्हणून आज दीडशे लोक जी निवडून आली आहेत आणि विरोधात बोलायचंच नाही. ही दडपशाही आणि आणीबाणी.
आपण आज जी बैठक घेतली तर ती बैठक खरं तर जागा वाटपासाठी होती, आपण स्वतःच सांगितलं, पण खरंच इंडिया आघाडीमध्ये जागा वाटप इतकं सोपं आहे का?
हो, अर्थातच काही फार अवघड नाही होत हे काम. If there is a will there is a way. जेव्हा आपल्याला इच्छा असते ना तेव्हा प्रश्नच येतच नाही, तेव्हा आपल्याला सोल्युशन मोडमध्येच काम करायचं असतं. तेव्हा काय त्याच्यात, आणि थोडंसं प्रत्येकाला पुढे मागे करायला लागतं, त्याच्यात गैर काय. लार्जर गोल, आपण नक्की कशासाठी लढतोय, तर जर आपण संविधानासाठी आणि स्वातंत्र्यासाठी लढतोय, त्याच्यामुळे सीट शेअरिंगच्या विषयात फार अडचण होईल असं मला अजिबात, म्हणजे माझ्या मनात अजिबातच शंका नाही.
सुप्रियाताई, आपले खूप खूप धन्यवाद. आपण झिरो आवरमध्ये खास वेळ काढून दिल्लीतून जॉईन झालात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.